प्रथम मी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं अभिनंदन करतो आणि आम्ही नशीबवान आहे पालघरवाले आणि पालघर भागातील जनता सगळी खुश आहे. जशी मुंबई झाली तशानंतर ही दुसरी मुंबई ही पालघरमध्ये होणार आहे. गुजरात असो, मध्य प्रदेश असो, दिल्लीला असो, पूर्ण भारतामध्ये इकडनं सगळा व्यवहार होणार आहे. त्याच्यानंतर इकडनं समृद्धी महामार्गाला पण वाव मिळणार आहे. आम्ही जे शिर्डीला 5 तास लागतो जायला, तो आम्ही 2 ते 2.5 तासामध्ये शिर्डीला पोहोचू शकतो. असं समृद्धी मार्ग इकडे चारोटीवरनं जाणार आहे. म्हणजे चारी बाजूनी बघायला गेलं तर हा प्रोजेक्ट खूप महत्त्वाचा आहे देशाच्या दृष्टीने. फक्त आम्हाला पालघरवासियांसाठी नाही, महाराष्ट्रासाठी नाही, पूर्ण देशाला काही जगाला याचं महत्त्व जाणणार थोड्या दिवसांनी कळणार आहे.
जसं की हे प्रकल्प आल्यानंतर इथे जे काही रोजगार निर्माण होणार आहेत, बऱ्याचशा टेक्निकल जॉब्स इथे निर्माण होणार आहेत.
ॲक्च्युली हा पालघरमध्ये प्रोजेक्ट आला, आमचं भाग्य आहे पालघरवासियांचं की एवढा मोठा प्रोजेक्ट आज आल्यामुळे पालघरचं नाव अख्ख्या जगात जाणार आहे. वाढवण बंदर कुठे पालघर, म्हणजे कोणी कुठे दाबलं गुगलमध्ये तर पालघरचं नाव येणार आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे. आज त्या प्रोजेक्टमुळे आमच्या जवळजवळ 50 किलोमीटर गावामध्ये प्रगती होणार आहे.
जे विरोधावाले विरोध करतायत की प्रकल्प आपल्याकडे नाही आहेत, पण हाच प्रकल्प जर गुजरातला गेला तर ते उद्या हे पण बोलतील की इकडचा प्रोजेक्ट तुम्ही तिकडे का नेला, म्हणजे महाराष्ट्राला रिकामी करून गुजरात भरायला लावलंय का? आणि आज जर महाराष्ट्रात प्रोजेक्ट होतोय तर त्याला पण विरोध करतात, म्हणजे विरोधाचा विरोधच करतात ते, फक्त त्यांचा ह्याच्यामध्ये दुसरा काही उद्देश नाही.